साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली झार, झाला सफल व्यापार. हरी आला हाता मग कैची भयचिंता, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, काही उरो निधी उरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कलावज्ञ ज्योद्धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्रं खलानीशबाणापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली रझार झाला सफल व्यापार. प्रस्तुत आजच्या कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग देहूचे जगप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री तुकोबाराय. तुकोबाराय वैराग्याचे शिरोमणी असूनही ज्यांची लेकरं बाळं अन्न अन्न करून गेली त्या तुकोबारायांना वारकरी संप्रदाय विशेषण देतो श्रीमंत श्री तुकोबाराय. याचं कारण आहे की तुकोबारायांच्या ज्ञानाची श्रीमंती मोजमाप करण्याच्या पलीकडची आहे, म्हणून त्यांना हे विशेषण. अशा जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबारायांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग भक्तांनी भक्ती केल्यानंतर विविध अवतारांमध्ये, विविध नावामध्ये, विविध रूपामध्ये देवाला अंतरी कसं साठवता येतं याचं विशेषण सांगणारा अभंग सेवेसाठी घेतला. विठ्ठल. आपल्या या पिंपळगाव पेठ गावामध्ये गणपती बाप्पाच्या स्थापनेनिमित्ताने हा एक दिवसीय ना, उद्या आहे का परत किर्तन आहे? हा, म्हणजे सलग केलंय सुरुवात, किती छान. गेल्या तीन दिवसापासून दादा फोन करताय आणि आपल्या येथील नवतरुण एकता गणेश मंडळ यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. म्हणजे समस्त पिंपळगाव पेठ गावकऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर यायचं की नाही हेच कन्फर्म नव्हतं लवकर आज सकाळपर्यंत, पण दादांनी जेव्हा फोन केला ते म्हणले तुम्ही नाही आलात तर युट्यूबवर ऐकू. ही धमकी भारी होती. म्हटलं किती छान. आणि खरंच म्हणजे जेव्हा मी नवीन कीर्तनाला सुरुवात केली ना, इथं कोणी बसलेलेही असतील साक्षी त्याच्यामध्ये, तर गर्दीतनं गाडी काढायला मला अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लागायचा. तर गर्दीतनं बाहेर गाडी कशी काढायची, बैलगाड्या, मोटरसायकल, सायकली, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरच्या त्या पुढच्या मुंडक्यात लोक बसून यायचे कीर्तन ऐकायला, एवढी गर्दी असायची. आणि मग त्या गर्दीतनं बाहेर पडताना नाकी नऊ यायची अक्षरशः, एवढं लोकांचं प्रेम कीर्तन भजनावर होतं. आता मोबाईल आल्यामुळे काय झालं, प्रत्येकाच्या खिशामध्ये दोनशे महाराज आहे खिशात, कोणी काही मोजायलाच तयार नाही महाराज लोकांना. ते म्हणतात तुम्ही किती पाठांतर करा, किती अभ्यास करा, किती मरायला या, आम्हाला घेणं देणं नाही. अशी तुमच्यासारखे शेकडो पाहतो आम्ही मोबाईल.
हा, काय महत्व त्याचं? आता तुम्ही पाहिलं असेल हे गायक कसे टिपेला जाताय मस्त खतरनाक. म्हणजे मलाही तुमच्या इतकं वरच्या स्केलमध्ये गाता येणार नाही, एवढं सुंदर प्रमाणात येतात तुम्ही. म्हणजे मला काही तोंड देखलेपणा येत नाही, तुम्ही मला लहानपणापासून ओळखता. हे आपलं पाहुण्यांचंच गाव आहे, काही फार लांबची गोष्ट नाहीये. तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी डायरेक्ट तोंडावर खरं बोलणारी आहे. आणि एवढं टिपेचं हे गातायत म्हणजे मला आज असं वाटतंय मुठभर लोकांच्यासाठी आपण नाही का अतिरेकी जर आले मुठभर असले तर त्याला एक के सत्तेचाळीस घेऊन येणं कसं वाटतंय. विठ्ठल विठ्ठल. पण असं मस्तच. एकतर सप्ताह असेल तर वातावरण क्रिएट होतं, तयार होतं वातावरण. लोकांच्या मनाची तयारी असते, सप्ताह आहे, लवकर आवरा जाऊन बसायचं, पहिली जागा पकडायची, आणि तो एक माहोल सजलेला असतो. त्यामुळे किर्तन रंगवायला जास्त काळ लागत नाही, तो ते वातावरणच तयार होतं. पण असा अचानक कार्यक्रम आयोजित केला आणि पहिली तलवार आपल्याच मानेवर लटकलेली असली की वातावरण तयार करता करताच नाकी नऊ येतं. पण खरं तर ज्ञानोबा तुकारामांची कृपा आहे, गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर आहे. आणि म्हणून महाराष्ट्रासारख्या पवित्र राष्ट्रात आम्ही जन्माला आलो, संतांच्या छायेत आम्ही जन्माला आलो. भारतभर गणपती बाप्पाची स्थापना या भाद्रपद महिन्यात आता केली जाते. फक्त भारतभरच नाही तर भारतीय जेवढे बाहेर देशात आहे तिथे आपण इंटरनेटद्वारे बघतो तर त्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. तुम्ही म्हणाल हे लोकमान्य टिळकांपासून आहे का? तर सांगते रहस्य. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पाची स्थापना ही घरोघरी वैयक्तिकरित्या केली जायची. पण जेव्हा इंग्रज भारतात आले, भारताचे कार्यकर्ते व्यापारी म्हणून आले, राज्यकर्ते बनले, भारत ताब्यात घेतला, भारतीयांना गुलाम करायला लागले, लोक संघटित येणं कठीण झालं. फोडा आणि राज्य करा ही युक्ती त्यांनी चालवली. सख्खे भाऊबंद एकमेकांना फितूर झाले आणि इंग्रजांची चाकरी करायला लागले. बघता बघता अख्ख्या भारताची सत्ता इंग्रजांच्या ताब्यात जायला लागली. लोकमान्य टिळकांना युक्ती सुचली, जेव्हा समाज दुभंगतो एकत्र करण्याची क्षमता फक्त अध्यात्मात आहे. म्हणून आपण गणपती बाप्पाची स्थापना वैयक्तिकरित्या घरात करण्यापेक्षा सार्वजनिक गणित गणपती बाप्पाची स्थापना केली पाहिजे. आणि म्हणून लोकमान्य टिळकांनी ही प्रथा काढली. इवलेसे रोप लाविले द्वारी,
त्याचा वेणू गेला गगनावर, त्याचा वेणू गेला गगनावर, त्याचा वेणू गेला गगनावारी, त्याचा वेणू गेला गगनावर.
आज आपण बघतोय तर गाव तिथे गणपती, वस्ती तेथे गणपती. अगदी खेडेगावामध्ये तर छोट्या छोट्या दोन दोन चार चार घरांची वस्ती असते, तिथेही सार्वजनिक गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. कारण भारत हा संस्कृतीने नटलेला सजलेला देश आहे आणि भारतातल्या जेवढे सगळे सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक सत्पुरुष होऊन गेले किंवा सतस्त्रिया होऊन गेल्या, त्यांना सगळ्यांना माहिती आहे समाज एकत्र करण्याचं उत्तम साधन आहे श्रद्धा, भाव, भक्ती. त्याशिवाय नाही एकत्र करतायत. भारताच्या संस्कृतीमुळे जगतात ओळख आहे. भारत शांततेचं प्रतीक मानलं जातं. आता कलियुग प्रभाव दाखवायला लागलं, त्यामुळे शांतता भंग पावायला लागली. पण आजही काही देश या जगाच्या पाठीवर असे आहेत, एखाद्याने सिग्नल जरी तोडला तर काही देशांमध्ये भुतेकर महाराज आहेत पखवाज वाजवायला, आणि पखवाजातील अग्रगण्य नाव तुम्हाला माहिती आहे, डागर बंधूंच्या साथीला असायचे श्रीयुत माणिक मुंडे सर. हा, सोलो वादनात त्यांचं खूप नाव, म्हणजे खूप सारे देश विदेश फिरले ते. आणि पुण्यात जेव्हा आम्ही मैफिलीला बसायचो तेव्हा ते म्हणत की बेटा, मी जेव्हा एका देशामध्ये गेलो होतो तिथं लोकांना पाहिलं, सिग्नल जरी तोडला तरी गोळी झाडणारे लोक आहेत, म्हणजे रागावर कंट्रोल नाही त्यांच्या, इतके तामसी विचाराचे लोक आहेत. भारत हा संतांचा देश असल्यामुळे अजूनही काही प्रमाणात शांतता शिल्लक आहे, ती भंग पावू नये म्हणून संतांचे विचार अंमलात आणले पाहिजे. संतांच्या विचाराशिवाय माणसाला माणूस म्हणून जगणं कठीण आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, गणपती बाप्पा असले काय, महादेव असले काय, हनुमंतराय असले काय, प्रभू रामचंद्र असले काय, खंडेराय असले काय, पुंडलिक असला काय, रखुमाई असली काय, सत्यभामा असली काय, देवांचीच रूप आहे. हिंदू धर्मामध्ये असंख्य देव जरी असले तरी धर्म संकटात जेव्हा जेव्हा सापडला तेव्हा तेव्हा देवांनी रूप धारण केली. जेवढी रूप धारण केली तेवढी नावं त्यांना मिळाली, आणि जेवढी नावं मिळाली त्यामुळे लोक वेगवेगळ्या संघटनेचे मालक झाले. पण देव सगळा इथून तिथून एकच आहे. एका पाण्यावर शयन करणाऱ्या नारायणाची ही असंख्य रूप आहेत. नार म्हणजे पाणी, आयन म्हणजे शयन करणे. पाण्यावर पहुडलेल्या नारायणाची ही असंख्य रूप आहेत. मग ज्यांनी कुणी गणपती म्हटलं त्यांनाही देव पावणार, ज्यांनी कुणी हरी म्हटलं त्यांनाही देव पावणार, ज्यांनी कुणी हर म्हटलं त्यांनाही देव पावणार. काही वेळा असं होतं, पाश्चात्य राज्यातली काही लोक म्हणतात आमच्यात असं चालत नाही, तुमचं ते कसं आहे, आमच्याकडे नाही बाबा ही प्रथा. तुम्हाला सांगू का, लोकमान्य टिळकांचा सार्वजनिक गणपती महोत्सव घडवून आणण्याचा हेतूच हा होता, मी माझं हे संपुष्टात आलं पाहिजे. मी आणि माझं म्हणण्यापेक्षा आम्ही आणि आमचं म्हणून बघा, समाधान प्राप्त होईल. आम्ही आणि आमचं जरी म्हटलं तरी भेद निर्माण होतो, कारण पुढे कुणीतरी दुसरा असतो. मग आमचंही सोडा, आम्हीही सोडा, मीही सोडा, आपण म्हणून बघा संघटन निर्माण होईल. आणि आपण म्हणायला शिकवलं ते संत मायबापांनी. माणसाचा अहंकार गेला पाहिजे, माणसाचा द्वेष गेला पाहिजे, माणसं माणूस म्हणून जगले पाहिजे. कारण मनुष्याला जेवढं विशेषत्व पांडुरंग परमात्म्याने दिलं ते इतरत्र दुसऱ्या प्राण्यांच्या पदरातही पडलेलं नाही आणि आम्हाला मिळूनही कळत नाही. अरे सोन्यासारखं आयुष्य दिलंय आपल्याला, देवाशी ऐक्य साधता आलं पाहिजे. कधी ग्रंथही उघडले पाहिजे, कधी ज्ञानेश्वरीची ओवी वाचली पाहिजे, कधी तुकोबारायांचं म्हणणं काय ते ऐकलं पाहिजे. महिला मंडळ, तुम्ही जनाबाई काय लिहिते अभंगात ते बघा. आता कसं करू बाई, हिच बरं ही किर्तन का रे, हिला एवढंच काम आहे या गावाच्या त्या गावाला बोंबलत फिरायचं. एक बाई तर म्हणते हिला घ्या उद्या उडीद तोडायला, असा देव आठवतो म्हणे शेतात गेल्यावर. टेन्शन नाही घ्यायचं. जिच्या पांगल्या असतील ना शेंगा तोडायच्या, खुशाल मला मुक्कामाला थांबाई म्हणायचं, उद्या मदतीला येते. पण चेहऱ्यावर कधी निराशा ठेवू नका. महिला मंडळ, भारत देश समृद्ध घडवण्याचं कार्य माता भगिनींनी केलं. काय संत वेडे नाही सहज म्हणायला मातृदेवो भव. त्यांना काय आधी पित्या पित्याचा उल्लेख करता येत नव्हता, पण महिलांना आधी प्राधान्य दिलं. त्याचं कारण काय? संस्कृतीचं जतन करणारी स्त्री आहे, प्रेमाचं भांडार स्त्री आहे, भक्तीचा आगर स्त्री आहे, नामस्मरणाचा सागर त्यांच्या अंतःकरणात आहे. याचा अर्थ पुरुषांना हे कळत नाही अशातला भाग नाही. पुरुषी परमार्थात फार उंची गाठली त्यांनी, म्हणून तर आता सप्ताह चालू आहे. पण पुरुषांचं एवढंच नसतं, पुरुषांचं सगळ्या ठिकाणी सगळं असतं.
परिणामी मन एकाग्र करायला कठीण जात. माता भगिनी अजूनही पारतंत्र्यात आहे. परिणामी काय होतं? दुःखानी सासूरवासानी जीव विव्हळला जातो. किती सून चॅप्टर असू दे ना, किती पोरींची संख्या कमी होऊ दे, अजूनही स्त्रियांना आपल्या संस्कृतीचा मान राखावाच लागणार. त्यातच गरिमा आहे, लक्षात घ्या. तुम्ही मोठ्या मोठ्या शहरात गेले असतील तुमच्या सुना लेकी, आणि त्या जेव्हा येतात ना पिंपळ गावामध्ये फॅशन घेऊन, स्लीवलेस, हेअरकट, पचा पचा लिपस्टिक, हे हे नाही केलं माझ्या पार्वती माते. श्री गणेशानं भगवान श्रीकृष्ण आपलं भगवान महादेव आणि पार्वती मातेच्या पोटी अवतार धारण केला. या आधी गणेशाचं अस्तित्व नाहीये का? आहे. गणेश मूळचे आहे, पण अवतार धारण केला महादेव पार्वतीच्या पोटी. भगवान विष्णूचा अवतार प्रभू रामचंद्र आहे, ते मूळचे विष्णू अवतारात आहे, पण अवतार धारण केला कौशल्याच्या पोटी प्रभू रामचंद्र म्हणून. तसं गणित गणेशाचा हा पहिलाच अवतार नाहीये, गणेशाचा आधीचा अवतार आहे कश्यप दितीच्या पोटी. आणि म्हणून मी सांगितलं, संकटात समाज सापडतो तेव्हा देव अवतार धारण करत असतो. आपण गोष्ट ऐकली श्री गणेशाची, देव हृदयी साठवण्यासाठी त्याचा आकार उकार तर कळला पाहिजे ना. जरी तुकोबाराय म्हणतात, काय म्हणतात तुकोबाराय? अभंगाचे पहिले चरण आहे.
सातविला हरी सातविला हरी सातविला हरी सातविला हरी सातविला हरी सातविला हरी सातविला साठविला हरी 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 साठविला हरी.
वा, साठविला हरी जिही हृदय मंदिरी. देव हृदयी साठवता येतो, पण ज्याला हृदयी साठवलं त्याचा आकार उकार तरी कळला पाहिजे, देव कसा आहे त्याचं स्वरूप तरी कळलं पाहिजे ना.
रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तोची रघुराया, निराकार निर्गुण तुझी रघुराया. गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा.
निश्चित त्याचा स्वरूप बघितलं तर रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तुची रघुराया. मग त्याला साठवलं तर पाहिजे ना. साठवण्यासाठी पहिलं हृदय पवित्र असावं लागतं आणि हृदय पवित्र करण्यासाठीचा महत्वाचा मंत्र आहे देवाचं नामस्मरण. कलियुगामध्ये फार काही करायची गरज नाही. यज्ञ, या क्रिया, जप, तप ह्या सगळ्या गोष्टी फार कठीण आहेत. तुम्ही जर का पूजा पाठ करून देवाशी ऐक्य साधायचं म्हणलं, मंत्रांचे उच्चार करून देवाशी ऐक्य साधायचं म्हटलं तर एका संस्कृत मंत्रांचा उच्चार जरी चुकला तरी यजमानाच्या डोक्याला ते पाप लागतं, एवढं कठीण आहे. आणि म्हणून कलियुगामध्ये संतांनी मार्ग सोपा करून दिला, तो म्हणजे नामस्मरणाचा.
कलियुगा माझी करावी किर्तन, कलियुगा माझी करावी
नारायण देईल भेटी. नामस्मरणाने देवाशी ऐक्य साधता येतं, पण देव हृदय कुणाच्या राहणार? किमान त्याला इच्छा तरी झाली पाहिजे ना देवाशी ऐक्य साधण्याचं. सोन्यासारखं आयुष्य कसं वाया चाललं याचंही भान नाही. मुळात पांडुरंग परमात्म्याने आम्हाला दिलं शंभर वर्षाचं आयुष्य, ते आपल्या स्वतःच्या हक्काचे शंभर नाहीये, लक्षात घ्या. देवाने काय केलं, माणूस जन्माला घालताना अजून चार प्राणी जन्माला, तीन प्राणी जन्माला घातले आणि चौथा माणूस. या चारही प्राण्यांना समान आयुष्य दिलं भगवंतानी. पहिलं माणसाला दिले चाळीस वर्ष, माणसासोबत आणखी एक प्राणी जन्माला घातला तो म्हणजे गाढव, गाढवाला दिले चाळीस वर्ष. त्याच्या पुढे अजून एक प्राणी जन्माला घातला तो तिसरा म्हणजे कुत्रा, त्याला दिले चाळीस वर्ष. त्याच्यासोबत आणखी एक चौथा प्राणी जन्माला घातला ते म्हणजे माकड, त्यालाही दिले चाळीस वर्ष. म्हणजे या सगळ्या चारही प्राण्यांना चाळीस चाळीस वर्षाचं आयुष्य दिलं. माणसाला माहिती होतं हे चाळीसही आपल्याला कमी पडतात म्हणून माणूस गुपचूप बसला. पण हे बाकीचे जे तीन प्राणी होते ना ते फार शातीर होते. कोण? गाढव, कुत्रा आणि माकड. या तिन्ही संघटनांनी जाऊन पांडुरंग परमात्म्याचं दार ठोठावलं. ओ महाराज आम्ही आलोय, दार उघडा. भगवंत बाहेर आले म्हणे येण्याचं कारण काय, काही कमी जास्त झालंय का, आणखी आयुष्य देऊ का तुम्हाला? ते प्राणी म्हणाले एवढं काय करायचं बाबा, एवढे चाळीस वर्ष तरी आम्ही जगून काय करायचं? गाढव म्हणाला ओझं वाहून माझं आयुष्य संपणार आहे, काय करू चाळीस वर्षाचं?
किती वर्ष आयुष्यात ओझं व्हायचं मी? कुत्रा म्हणाला, काही म्हटलं तरी किती इमान पाळा, शेवटी आमच्यावरच ओरडणार. चाळीस वर्ष खूप झाले, देवा काहीतरी कर. पुढे माकड म्हणाला, काय करणार शेवटी, बोलता येत नाही, हसता येत नाही, विचार विनिमय करता येत नाही, एवढ्या आयुष्याचं आम्ही काय करणार? मग देवानी युक्ती केली. हे तीन प्राणी आले, माणूस आला नाही. मग काय केलं पाहिजे? गाढवाचे वीस काढले, माणसाला दिले. कुत्र्याचे वीस काढले, माणसाला दिले. माकडाचे वीस काढले, माणसाला दिले. वीस अधिक वीस अधिक वीस बरोबर साठ. आणि ते इतर प्राण्यांकडून मिळालेले साठ प्लस आपले हक्काचे चाळीस असे किती झाले? वा, क्या बात, गणित पक्क आहे आपलं. पेठाचं गाव आहे शेवटी. पेठ म्हणजे बाजारच ना. जिथं बाजार असतो तिथं व्यवहार पक्का असतो, आणि जिथं व्यवहार पक्का नसतो तिथे व्यवहार येत असते. विठ्ठल विठ्ठल. मग झालं काय? जोपर्यंत हक्काचे चाळीस आहे तोपर्यंत माणसं वजनात घेतात. आपले स्वतःचे आहे ना, चाळीशी पर्यंत माणसं कोणी कोणाला मोजायला तयारच नाही. कारण जेमतेम सगळे चाळीशी पर्यंत सुंदर दिसतात. चाळीशी पर्यंत एखादा रोग वगैरे होत नाही, शरीर तंदुरुस्त असतं. लहान वय जरी असलं तरी मायबाप लाड करतात. मोठं झाल्यावर स्वतःच्या पायावर उभे राहतात, त्याचा एक अहंकार. माणसं जास्त सुंदर असतात, अहंकार निर्माण होतो. श्रीमंत असतात, अहंकार जन्माला येतो. सत्ता हातात असेल, अहंकार जन्माला येतो. बळ अंगात असेल, अहंकार जन्माला येतो. आणि जर जास्त हुशार असेल तत्वज्ञानी, तिथेही अहंकार वास्तव्य करतोच. अहंकार तुमच्यात आहे, अहंकार माझ्यात आहे, तो सुप्त रूपात आहे, योग्य त्यावेळी तो प्रकट होऊ शकतो. असं काय समजू नका हुशार माणसं अहंकारी नसतात. उलट ज्यांच्याकडे गुण आहे तेच अहंकार दाखवत असतात. ज्यांच्याकडे काही नाही ते कशाला, येडीला काय सासर माहेर सारखं. येडी असली एखादी तर आपल्यात कुणी नाही येडी, तो भाग सोडा, आपल्या तर सगळ्या शाण्या आहेत. लाडकी बहीण, अगं ग ग ग ग, दीड हजारासाठी बँका फुल केल्या रे, दीड हजारासाठी. व्हॉट्सअपला एक चुटकुला आला गोड, मस्त होता विनोद, म्हणून सांगते. विनोद असा होता, नवऱ्याचा अख्खाच्या अख्खा पगार गिळंकृत करून ही नवऱ्याचं एकही वाक्य न ऐकणारी बाई सरकारचे दीड हजार घेऊन सरकारचं खरंच ऐकेल का? हे माझ्या मनाचं नाही, सोशल मीडियाला आलं ते सांगते तुम्हाला. बायका तशा चेहऱ्यानंच भोळ्या असतात, पण शातीर असतात तुमच्या माहितीसाठी. आपल्या पिंपळगावच्या तशा नाही, भोळ्या बाबड्या. लांबच्या सांगते तुम्हाला. खरंच बाई आपल्या काय हातात आहे, पप्प्याचे पप्पा जे म्हणतील तेच खरं. आता पप्प्याच्या पप्पा किती तुझ्या पुढे जातो बाई. कोपऱ्यात घालून विचारलं तर पप्प्याच्या पप्पाला खाणं सुद्धा स्वतःच्या मनावर नाही. थांबा पुन्हा दहा मिनिटांनी देते. गुपचूप मोबाईल काढतात, बघतो पुन्हा फेसबुक, काय करून विचार. पर्याय काय आहे दुसरा? एक तर सोशल मीडियाने माणसांच्या डोक्यांचे किडे करून टाकलेत, किडे. माणसं प्रत्यक्ष एकमेकाला बोलायला तयार नाही. माणुसकी संपण्याचं कारण झालं जिओ फ्री आलं. फुकटात त्यांनी आम्हाला व्यसन लावून दिलं. जोपर्यंत फ्री होतं तोपर्यंत कार्ड बदलू बदलू बेजार आम्ही. आता सवय लागली, परिणामी आता दोन दोन कार्ड दोन्ही चार्जिंग करूनही यांचं समाधान होत नाही, डेटा खतम. का कोणी वाचवावं ह्याच्यातून? फेसबुकला पण काय ज्ञानेश्वरी नाही वाचत, गाथा नाही बघत, रील बघतो म्हातारं, रील. डोळे गेलेलं म्हातारं मोबाईलवर रील बघतो. आणि रील मध्ये असतं आप्पाचा विषय लय हार्ड, आप्पा युट्यूबचं कार्ड आहे, आप्पाचं भरत नाही ध्यान पण, आप्पाला बाहेर लय आहा आप्पाचा बाहेर लय लाड आहे. त्याच्यावर म्हातारा ऍक्शन करतो, म्हातारी शूटिंग करती, पोरग फेसबुकला टाकतो, सुना नातवंड लाईक करतात. ह्यातच माझे सौख्य सामावले आहे. भारत माझा देश आहे, क्रांती करण्याचं आमचं स्वप्न आहे, पण आजही आम्ही जागे नाही आहोत. कधी काळी आमच्यावर घात होईल सांगता येत नाही. इंग्रज व्यापारी म्हणून आले, राज्यकर्ते बनले. आजही महाराष्ट्र त्याच दुःखाच्या सावटात आहे. आमच्या जमिनी पाश्चात्य देशातले लोक गिळंकृत करत आहे. ज्यांच्याकडे दहा दहा एकर जमिनी होत्या त्यांनी कारखान्याला विकल्या. आजची स्थिती वॉचमॅन म्हणूनही घ्यायला तयार नाहीत या लोकांना ती मंडळी.